रोमन पण आलाय.
मित्रांनो, बबन दादाचा रोमन पण दाखल झाला बघा कोरेगावच्या मैदानात.
लासूरनेकरांचा रोमन.
हिंद केसरी पुसेगावचा मानकरी रोमन. सरेगावचा हिंद केसरी स्वामी पण दाखल झालाय बघा कोरेगावच्या मैदानावर. आणि आज पुसेगावची जी जोडी मानकरी होते म्हणजे स्वामी आणि ND Seth Patil यांची रायफल.
चांगोलचे सर्वे सर्वार.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, मस्त मैदान भरलंय आणि बघूयात आज कोण होतं हिंद केसरीचा मानकरी.
मागच्या वेळेस कोण झालं होतं?
पक्षी बालमा आणि बकासूर एक नंबर केलेलं. बघूयात आज तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा.
ए काळ्या गण्या, ए गण्या, काल राहिले, काल इरफान एक नंबर केला काल. परवा दिवशी काय वरच्या मैदान इकडे. हो, इकडं होता दहीवडी दहीवडी.
हम्म. चल बैल दाखव मूत्र मित्र.
अरे त्याला काय जरा जाण ठेवा त्याची आई मारताय त्याला 10 तारखेला पळायला लगेच आज आणलाय पळवायला.
हम्म. चल चला चला. झालं की 1.5 झालं.
पैशासाठी गेला तिकडे.
माझं नाही.
किती झालं?
मग खुश. चल मथुरा. चल की. चला बैल पाहूया.
सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. चला आता पहिलं
ते मला हांडक्या आम्ही तुमच्या गावात आलो आणि तुम्ही आम्हाला
Hello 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 hello. या ठिकाणी हॅलो प्रवेश 1000 अधिक 100 रुपये वैद्यकीय अधिकाऱ्यांचे सर्टिफिकेटसाठी असे 1100 रुपये.
तुमच्या इथंच आहे.
कुठं सर?
हे बघा कोण live. काय म्हणताय मोहित? चहा पिताय सर? चहा पाचली काय म्हणताय सर? आज सर्जेचं नियोजन करू द्या मला, कुणासोबत आहे?
सर्जा तेजासोबत आहे आणि बाका सोबत आहे. तर सुंदर आमचा नाही सांगता येत.
हा.
आज मैदानाबद्दल काय सांगाल?
छान आहे मैदान.
हिंद केसरी व्हायचं स्वप्न परत एकदा आहे काय, कसं काय?
प्रत्येकाचं असतं, कारण या बैलगाडी क्षेत्रात येणाऱ्या प्रत्येक बैलगाड्याला मालकाला वाटत असतं की आपला बैल हिंद केसरी व्हावं. सगळ्यांचंच नशीब मोहिल शेठ तुम्हाला सारखं नसतं, कारण त्यांचा बैल आता सप्त हिंद केसरीचा डबल सप्त हिंद केसरीच्या मार्गावर आहे. आणि नक्कीच सगळ्या बैलगाडी मालकांना शुभेच्छा आहेत आजच्या मैदानासाठी, कारण त्यांना वाटत असतं की आपला बैल गुलालात राहावा, विजयी व्हावा आणि इथून एक विजयी गुलाल घेऊन जावा, त्यासाठी शुभेच्छा.
मोहिल शेठ, बरेचसे नंदी या.